ते वारसाचे फेर किती दिवस झालं तुम्ही कुठले फेर करून दिलेत वारसाचे इथले? किती महिन्यापासून पेंडिंग आहेत?
नाही, फेरफार घेतले सर, मंडळ साहेबाकडे पेंडिंग.
कुठल्या मंडळाकडे किती तुमचा Tahasildar साहेब किती दिवसाची मुदत आहे तुम्हाला? एखाद्याने तुमच्याकडे वारसाचा फेर दिला तर
17 दिवसात जास्त.
मग ह्यांच्या काय बापाचं राज्य आहे काय हरामखोरांचं? 3-3 महिने झालं फेर का ओढले नाही त्याने? हा शासन पगार देत नाही का तुम्हाला? का मंडळ अधिकाऱ्याला पगार देत नाही? फुकट काम करता काय तुम्ही आमचं? 3-3 महिने जीवाला लाजा कशा वाटत नाही तुमच्या? 3-3 महिने का वाढला नाही फेर मला सांगा, का फेरफार झाला नाही? तुम्ही माहिती घेत नाहीत का Tahasildar का झालं नाही 17 दिवसात म्हणून?
घेतो घेतो
माहिती काय घेता? का वाढला नाही मला याचं एक्सप्लेनेशन पाहिजे. 3 महिने का का लागले याला? कसं शेतकऱ्यांना कर्ज काढायचं त्या? मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नावानं मिळतंय का कर्ज? होय मॅडम, मला उद्याच्या उद्या जेवढे फेर आहे ते उद्याच्या उद्या, माझं ऐकून घ्या नीट, उद्याच्या उद्या. आणि फोन चालू ठेवायचा तुमचा मॅडम. फोन जर बंद आढळला इथून पुढे ह्यांना ह्यांचं कुणावर ह्यांना कारवाई करायचे अधिकार कुणाला आहेत? लाव SDO ला फोन, सस्पेंड करा यांना, हाकलून द्या घरी.
एकही दिवस आलेला नाही. झेंड्याला आलं नाही ना कधीच आलं नाही.
कशाला नाही, झेंड्याला नाही ना कुठल्या पण.
तुम्ही तुमच्याकडं ही सज्ज आहे, किलतचं सज्ज आहे ना तुमच्याकडं? तुम्ही कधी आले? थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही इकडे कधी आलता शेवटचं?
इकडे तेवढं
हा,
इथे इथं वरी.
किती तारखेला आलता? अहो किती तारखेला आलता? मी तुम्हाला तारीख, तुम्हाला तुम्ही तलाठी आहेत ना, शिकलेले आहेत ना, तुम्ही कुठल्या तारखेला आलता, कुठल्या दिवशी आलता, कुठल्या वारी आलता ते सांगा ना मला. मी मराठीतूनच बोलायलो तुम्हाला, माझा प्रश्न कळालाय का तुम्हाला? हॅलो, अहो ते आलेलेच नाही तर काय सांगतात, त्या आलेलेच नाही ते इथं. SDO ला phone.
Hello hello, SDO साहेब, खासदार साहेब बोलणार आहेत.
अहो तुमच्या किलतच्या तलाठी आहेत, त्यांचा फोन बंद आहे, अतिवृष्टी आहे, सगळेजण आम्ही बोंबलत फिरतोय दिवस रात्र, लोकांची अडचण आहे, शेतकरी आत्महत्या करायला आहे, मरायला आहे. हा, तुमचा तलाठी फोन बंद करून शानपणा सांगते काय? हा नाही नाही का?
हजर होतील सर, मी सांगतो त्यांना.
हजर नाही, त्यांच्यावर कारवाई करायची. मला हजर नाही घ्यायचं त्यांना.
जी जी.
हजर काय करता तुम्ही त्यांना? आता मी फोन लावला, माझा फोन बंद लागतंय. आणि त्या इथं किलजला कधी आल्या त्यांना सांगता येईना गेले, कधी आल्यात ते तारीख सांगता येईना गेली त्यांना.
सर.
कशाला नोकरीची गरज नाही तर द्या राजीनामा, जा घरी ना म्हणा. आणि वारसाचे फेर 3 महिने झाले ओढलेले नाहीत. शेतकऱ्यांना कर्ज कसं काढायचं सांगा ना मला.
बरोबर आहे सर.
हा, 17 दिवसात तुमचा प्रोसिजर आहे, तुम्ही 3-3 महिने फेर ओढत नाहीत.
जी जी.
हा, कोण माणसाच्या अवलाद आहेत का काय सभाच्या अवलाद आहेत? तुम्ही सैतानाच्या अवलाद आहेत.
बरोबर सर.
हा.
सर, चालतं, मी घेतो सर.
नाही, काय ऍक्शन घेतली ती मला पाहिजे.
सर.
आणि त्या कधी आल्या त्यांचं एक्सप्लेनेशन घ्या. आणि प्रत्येक तलाट्याला जिओ टॅग फोटो काढायला लावायचे. जी सज्जा दिलाय ना त्या सज्जात त्यांना जाऊन जिओ टॅग फोटो काढायचे रोज.
जी जी जी.
Tahasildar आलं का लक्षात?
हो सर, सांगतो.
आणि हे अजिबात नाटक चालणार नाही. ते आता महिला आहेत म्हणून मला बोलता येईना गेले त्यांना.
सर, सांगतो मी.
आणि त्यांना काम करायचं नसेल तर घरी जावं म्हणावं.
जी जी.
आणि किती पंचनामे केले ते इथं आल्याच नाही तर पंचनामे कोणी केले मग? उद्या ह्या गावातले जर नाही आले भरपाई, मी अबाकडे बघणार आहे Tahasildar. या गावातली किती नुकसान भरपाई मिळाली, किती खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे झाले मला दाखवा आधी, मला व्हॉट्सअपला पाठवा.
जी जी.
आणि तुम्ही काय ऍक्शन घेतली ती मला सांगायचं SDO Tahasildar तलाट्यावर. आणि एकाही तलाट्याचा जर फोन बंद राहिला तर याद राखा सांगतो. आम्ही तुम्हाला काम आहेत म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलं नाही इथं. हा, आणि तुमचा Talathi फोन बंद करून फिरतो काय?
जी जी, बरोबर आहे सर.
हा, मला 11 तालुक्यात 3 जिल्ह्यात काम करतोय मी. 2200 2300 बूथ आहेत. रात्र म्हणत नाही, दिवस म्हणत नाही, रक्त ओकतोय मी. आणि तुम्हाला एक सज्जा ते 5 गावं 6 गावं सांभाळणं होईना का?
मी घेतो, रेकॉर्डवर घेतो सर.
ते सुधारणा करा आणि मला उद्याच्या उद्या वारसाचे पेर पाहिजे Tahasildar इथले किलजचे. तुमचे नाव सांगा कुठले कुठले ते.
व्हॉट्सअपला बोला मग ते मॅडम.
तुम्हाला नाव मी व्हॉट्सअपला पाठवतो आता.
चालेल.
आणि त्या मॅडमला उद्यापासून ह्या गावात यायचं म्हणून सांगा रोज.
हो हो.